श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले स्वागत आहे. श्रोते हो, सध्या मी आपल्याला श्रीकांत सिनकर यांनी लिहिलेली एक पोलीस तपास कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे शिवाजीराव विनायकराव पाटील. या कथेच्या पहिल्या भागात आपण बघितलं की भारतीय विद्या भवन मुंबई यांच्या कार्यालयातून एकूण तीन चेक चोरीला गेले असून त्यातील दोन चेक वटले गेले असून त्यातील एक्केचाळीस हजार रुपये काढले गेलेले आहेत. या गुन्ह्याचा तपास प्रथम गावदेवी पोलीस स्टेशनचे पी एस आय गवंडी करत आहेत, परंतु बँक अधिकारी आणि भारतीय विद्या भवनचे अधिकारी यांनी पोलीस कमिशनर यांची भेट घेऊन हा तपास C I D inspector Arvind Patwardhan यांनी करावा असे आदेश मिळवलेले आहेत. या कथेचा भाग दुसरा. सब इन्स्पेक्टर गवंडी यांची खात्री झाली होती की आरोपी आतलाच आहे, परंतु त्याला आता शोधायचे कसे? गवंडींनी डोकं चालवलं. त्यांनी नाईक आणि बँक ऑफ इंडियाचे लेजर कीपर लकडावाला या दोघांना भवन्सच्या अकाउंट डिपार्टमेंटमधून फिरवले. शिवाजीराव पाटलांना या दोघांनीच पाहिले होते. लकडावालांनी गवंडींना आधीच सांगितले होते की मी कोणाला ओळखू शकणार नाही. रोज माझ्यासमोर अनेक लोक येतात, कोण माणूस माझ्या कसा काय लक्षात राहील? आणि नेमकं तेच घडलं. लकडावाला तिथे कोणाला ओळखू शकले नाहीत, परंतु नाईकला मात्र काहीतरी खटकलं होतं. तिथे हजर असलेल्या एका क्लार्ककडे बोट दाखवत नाईक गवंडींना म्हणाले, हाच असेल असं मी म्हणत नाही साहेब, परंतु तो याच्यासारखाच दिसत होता. या क्लार्कचं नाव होतं चेटवानी. हा चेटवानी कांदिवली येथे राहत होता. चेटवानी सरळ साधा माणूस होता. भवनलाही त्याचा काही संशय वाटत नव्हता, परंतु आता तो पोलीस चौकशीत सापडला होता. गवंडींनी त्याच रात्री चेटवानीच्या घराची झडती घेतली, परंतु या झडतीत काहीच निष्पन्न झालं नाही किंवा चेटवानीच्या घरात आक्षेपार्ह असं काही सापडलं नाही. नाईकने चेटवानीला चुकीचं ओळखलं असावं आणि काही कारण नसताना चेटवानीला थोडाफार मनस्ताप सहन करावा लागला होता. पटवर्धनांनी गावदेवी पोलीस स्टेशनला फोन करून भवनच्या केसचे सारे पेपर्स मागवून घेतले. गवंडी त्याच दिवशी संध्याकाळी संबंधित पेपर्स घेऊन सी I D ऑफिसात हजर झाले आणि त्यांनी हे पेपर्स पटवर्धनांचे सहाय्यक सब इन्स्पेक्टर चंद्रकांत बागवे यांच्या स्वाधीन केले. गवंडींनी आणखीन एक काम केले होते. भवनमध्ये चौकशी करत असताना या प्रकरणात कोणी आतला माणूस आहे याची त्यांना खात्री झालेली होती आणि म्हणूनच त्यांनी भवनच्या अकाउंट डिपार्टमेंटमध्ये जी मंडळी काम करत होती त्या सर्वांच्या सह्या आणि सहीपुढे त्यांच्याच अक्षरात शिवाजीराव विनायकराव पाटील असं लिहून घेतलं होतं. हे कागदही त्यांनी बागवेंकडे दिले. म्हणजे पुढे जे काम बागवे करणार होते तेच काम गवंडींनी प्रथम केलं होतं. बागवे आता प्रत्येकाची सही आणि शिवाजीराव विनायकराव पाटील हे नाव काळजीपूर्वक पाहू लागले.
इथे पटवर्धन शहांबरोबर बोलत होते. पटवर्धन त्यांना म्हणाले, हा जो कोणी माणूस आहे त्याला दवे आणि रामकृष्णन यांच्या सह्या पण मिळालेल्या आहेत. आता या दोघांच्या सह्यांचे नमुने या माणसाने कुठून मिळवले? मला हे जाणून घ्यायचे की या काळात तुमच्या अकाउंट डिपार्टमेंटमध्ये कोण कोण रजेवरती होते. मला तुम्ही सर्वांचे लीव्ह रेकॉर्ड आणून द्या. त्यावरून काही बघूया धागेदोरे मिळतात का? शहा निघून गेले. तिकडे बागवे सह्या आणि शिवाजीराव विनायकराव पाटील हे नाव आणि बँक ऑफ इंडियात शिवाजीराव विनायकराव पाटील यांच्या नावाने आलेले चेक्स पडताळून पाहत होते. ही पाहणी करत असताना बागवे थोडेसे चमकले. भवनच्या अकाउंट डिपार्टमेंटमधील सर्वांच्या हस्ताक्षरातील नमुने गवंडींनी घेतले होते. याच डिपार्टमेंटमधील श्रीधर नावाचा एक क्लार्क होता. या श्रीधरने स्वतःच्या सहीखालीच शिवाजीराव विनायकराव पाटील हे नाव लिहिले होते. परंतु हे नाव आणि बँक ऑफ इंडियामध्ये असलेल्या चेकवरील शिवाजीराव विनायकराव पाटील या नावामध्ये थोडेफार साम्य आढळत होते. सर्वच चेकवर हा प्रकार होता. तर श्रीधरने लिहिलेल्या शिवाजीराव नावातही जे आणि आय ही दोन्ही अक्षरं जुळली गेली होती आणि राव शब्द किंचित दूर होता. बागवेंनी ताबडतोब हे साम्य पटवर्धनांच्या नजरेस आणून आपला संशय व्यक्त केला. पटवर्धनांनी हे साम्य पाहिले आणि त्यांनाही नवल वाटले. चूक अत्यंत क्षुल्लक होती, परंतु ती बागवेंच्या लक्षात बरोबर आली होती. पटवर्धनांनी लगेच भवनमध्ये शहांना फोन केला आणि ते त्यांना म्हणाले, उद्या तुम्ही सर्वांचे लीव्ह रेकॉर्ड आणणार आहात तर ते आणाच, परंतु चेटवानी आणि श्रीधर या दोघांचे लीव्ह रेकॉर्ड मात्र जरूर आणा. दुसऱ्या दिवशी सात जूनला शहा अकाउंट डिपार्टमेंटमधील सर्वांचे लीव्ह रेकॉर्ड घेऊन आले. यामध्ये आता कोण कोण कधी रजेवरती गेले होते ते पटवर्धनांना समजणार होते. पटवर्धनांनी सर्वात प्रथम श्रीधरचा लीव्ह रेकॉर्ड पाहिलं तेव्हा श्रीधर बऱ्याच वेळेला अर्धा अर्धा दिवस रजेवरती राहिला असल्याचं त्यांना आढळलं. या रजेची चौकशी करता शहा म्हणाले, त्याला आम्ही थोडी सवलत दिली आहे. तो नेरळला राहतो आणि तिथूनच रोज कामावर येतो. पण श्रीधर नेरळला राहतो कशावरून? तुमच्यापैकी कोणी त्याच्या घरी गेलंय का? ते काही मला माहीत नाही, पण आमच्या रेकॉर्डला त्याचा नेरळचा पत्ता आहे. बरं, मग अर्धा दिवस रजा म्हणजे काय? ही रजा तुम्ही कधी धरता? सकाळी तो उशिरा आला म्हणजे त्याची सकाळीच अर्धा दिवस रजा धरण्यात येते. बँक ऑफ इंडियाची कागदपत्र आणि शहांनी दिलेले श्रीधरचे लीव्ह रेकॉर्ड पाहता पटवर्धनांना प्रकाशाचा किरण दिसू लागला. शिवाजीराव या नावातील साम्य पाहून बागवेंना आरंभी श्रीधरचा संशय आला होता, तो अधिक पक्का झाला. पटवर्धन शहांना म्हणाले, बँक ऑफ इंडियामध्ये अकरा एप्रिलला खातं उघडण्यात आलं आहे आणि सत्तावीस मेला पंधराशे रुपये काढून घेण्यात आले. अकरा एप्रिल ते सत्तावीस मे या काळात शिवाजीराव पाटलाच्या खात्यात एकूण आठ वेळेला उलाढाल झालेली आहे. म्हणजे हा जो कोणी शिवाजीराव पाटील एकूण आठ वेळाला बँकेत गेला आहे. आणि आता तुम्ही श्रीधरचं जे लीव्ह रेकॉर्ड आणलं आहे ते पाहता वरील आठ व्यवहारांच्या काळात हा श्रीधर एकूण तीन दिवस अर्ध्या दिवसाच्या रजेवर आहे. मला याचा संशय येतोय. कोण आहे हा?
श्रीधर एकदम शांत आणि गरीब आहे साहेब. त्याला कसली व्यसनं पण नाहीत. काही कर्ज वगैरे? कर्जाचं माहीत नाही, पण अलीकडेच आम्ही त्याला प्रॉव्हिडंट फंडातील काही रक्कम ॲडव्हान्स म्हणून दिली आहे. ही रक्कम कशी दिली आहे? चेकने. चेकने? त्यावर कोणाच्या सह्या आहेत? पटवर्धनांनी चटकन विचारलं. त्यांचं विचारचक्र जोराने फिरू लागलं. दवे आणि रामकृष्णन यांच्या सह्यांचा उपयोग करण्यात आलेला होता. म्हणजे या दोन सह्या आरोपींनी कुठून तरी मिळवल्या होत्या. श्रीधर हा संशयित ठरला होता. भवनने त्याला प्रॉव्हिडंट फंडाचा चेक दिलेला होता. आता या चेकवर जर दवे आणि रामकृष्णन यांच्याच सह्या असतील तर श्रीधरला या सह्या आयत्याच सापडल्या होत्या. परंतु चेकवर सह्या कोणाच्या आहेत हे शहांना आठवत नव्हतं. पटवर्धन त्यांना म्हणाले, त्या चेकवर कोणाच्या सह्या आहेत, तो चेक किती रकमेचा आहे आणि चेक कॅश कधी झाला आहे एवढी माहिती मला द्या. पुढे काय करायचं ते मी पाहतो. दुसऱ्या दिवशी शहांनी श्रीधरची माहिती आणली. त्याला प्रॉव्हिडंट फंडाचा जो चेक देण्यात आला होता त्यावर दवे आणि रामकृष्णन यांच्या सह्या होत्या. हा चेक चौदाशे पन्नास रुपयाचा होता आणि चोवीस फेब्रुवारीला चेक श्रीधरला देण्यात आला होता. परंतु चोवीस फेब्रुवारीला दिलेला चेक अकरा मार्चला पास झाला होता. दहा मार्चला हा चेक बँक ऑफ महाराष्ट्र गिरगाव शाखेत भरण्यात आला होता. याच बँकेत श्रीधरचं खातं होतं. आता पटवर्धनांच्या दृष्टीने श्रीधर अधिक संशयित ठरला. त्याला पैशाची जरुरी होती म्हणून त्यांनी आपल्या प्रॉव्हिडंट फंडचे पैसे घेतले होते. परंतु पैशाची जरुरी असतानाही श्रीधरने तो चेक लगेच आपल्या खात्यात न भरता दहा मार्चपर्यंत स्वतःजवळ का ठेवला? का त्याला दवे आणि रामकृष्णन यांच्या सह्यांचा अभ्यास करायचा होता? पटवर्धनांनी त्याचवेळी आपल्या मनाशी निर्णय घेतला की उद्या या श्रीधरला ऑफिसात आणायचे. आता श्रीधर बरोबर ते के पी नाईकचाही विचार करू लागले. या साऱ्या घटना घडेपर्यंत आठ जूनची तारीख उजाडली होती. त्या दिवशी रात्री बागवेंना क्राईम ब्रांच ऑफिसात नाईट ड्युटी होती. रात्री पटवर्धन बागवेंना म्हणाले, आज तुम्हाला नाईट ड्युटी आहेच. आता उद्या सकाळी तुम्ही एक काम करा. उद्या सकाळीच गावदेवीला भांडारकरांच्या घरी जा आणि नाईकला आणून ऑफिसात बसवा. त्याला काही विचारू नका. त्यांना जे काही विचारायचं आहे ते मी विचारीन. नंतर तुम्ही घरी जा आणि घरून साडेदहा अकरा वाजता भवनमध्ये जा. भवनमध्ये शहांना भेटा आणि श्रीधरला बरोबर घेऊन नेरळला त्याच्या घरी जा. घराची झडती घ्या आणि झडतीत जे जे कागदपत्र सापडतील ते सारे घेऊन या. नेरळला जाताना शहांना पण बरोबर घ्या. येस सर, बागवे म्हणाले. हां, आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, नाईकला तुम्ही ऑफिसात आणून बसवले आहे हे श्रीधरला समजता कामा नये, किंवा नंतर तुम्ही श्रीधरला नेरळला नेणार आहात हे नाईकला कळता कामा नये. पुढचं मी पाहून घेतो.
पटवर्धनांच्या योजनेप्रमाणे दुसऱ्या दिवशी सकाळी बागवे गावदेवीला लॅबर्नम रोडवर भांडारकरांच्या घरी गेले आणि नाईकला बरोबर घेऊन ते सी I D ऑफिसात येऊन धडकले. नाईक बिचारा भांबावून गेला होता. परंतु मला तुम्हाला काही विचारायचे नाही, पण साहेबांनी तुम्हाला बोलवले आहे एवढंच सांगून बागवेंनी नाईकला ऑफिसात आणले होते. यानंतर बागवे भवन आणि नेरळला जाणार होते. सकाळी दहा वाजता पटवर्धन ऑफिसात येऊन हजर झाले. आता नाईकची चौकशी करणं भाग होतं. एक गोष्ट नक्की होती की नाईक या प्रकरणात वरवर जरी वाटत नव्हता तरी न जाणो कदाचित तो श्रीधरचा साथीदारही असू शकेल असा संशय पटवर्धनांना आला होता. नाईक गावदेवीला राहत होता. भवनचे ऑफिसही गावदेवीलाच होते आणि श्रीधर रोज गावदेवीला येत होता. नाईक कमालीचा बेचैन झाला होता. त्याला शिवाजीराव पाटील आठवत नव्हता. पटवर्धन नाईकला सारखे म्हणत होते, आठवा, हा शिवाजीराव पाटील कोणते? मला काहीच आठवत नाही. कदाचित तो तुमचा साथीदार असेल. नाही साहेब, माझा काही संबंध नाही. तुम्ही मुद्दामून चेटवानीला दाखवून पोलिसांच्या तपासाची दिशा बदलली. नाही साहेब, नाही, तसं काही नाही. मी फक्त त्याचा उजवा चेहरा पाहिला आहे. सबंध दिवस हाच प्रकार चालू होता. पटवर्धनांनी नाईकला दुपारी जेवायला पाठवलं. त्याला जेवून पुन्हा ऑफिसात येण्यास सांगितलं. आता पुन्हा तेच, शिवाजीराव पाटील कोण? रात्री आठ साडेआठ पर्यंत हा प्रकार चालू होता. रात्री साडेआठ वाजता बागवेचा फोन आला. फोन बागवेंनी ठाण्याहून केला होता. घडलं असं होतं की नाईकला ऑफिसात बसवून सकाळी अकराच्या सुमारास बागवे भवनमध्ये गेले होते आणि श्रीधरला बरोबर घेऊन ते नेरळला त्याच्या घरी आले होते. शहा देखील बागवेंबरोबर आले होते. नेरळचं घर बंद होतं. श्रीधर नेरळला राहतच नव्हता. तो ठाण्याला राहायचा. नेरळला श्रीधरच्या घराची झडती घेण्यात आली. या झडतीत बागवेंना बँक ऑफ महाराष्ट्र गिरगाव शाखा आणि बँक ऑफ इंडिया म्युझियम शाखेचे कागदपत्र मिळाले. परंतु आश्चर्याची गोष्ट अशी की बँक ऑफ इंडिया म्युझियम शाखेत श्रीधरचे स्वतःच्या नावाने खाते होते. नेरळला श्रीधरच्या घराची झडती घेऊन त्याच्या भावाच्या घरी जाण्यासाठी बागवे श्रीधर आणि शहांसह ठाण्याला आले होते. बागवेंबरोबर जनरल ब्रँचचे कॉन्स्टेबल सूर्यवंशी देखील होते. श्रीधरप्रमाणे श्रीधरच्या भावाच्या घराची झडती घ्यावी हे जाणून घेण्यासाठी त्यांनी पटवर्धनांना टेलिफोन केला होता. बागवेंचे बोलणे ऐकून पटवर्धन त्यांना फोनवर म्हणाले, श्रीधरच्या भावाच्या घराची झडती घेण्याचं काही कारण वाटत नाही, पण तिथे जर श्रीधरची काही कागदपत्र असतील तर ती मात्र ताब्यात घ्या. इथे नाईक बसलेला आहे. तुम्ही जेव्हा याल तेव्हा काही बोलू नका. पुढे काय करायचं ते मी ठरवलं आहे. पटवर्धनांचा जो बेत होता तो नाईकला अर्थातच कळला नाही. बरोबर पावणे दहा वाजता बागवे, शहा आणि सूर्यवंशी श्रीधरला बरोबर घेऊन ऑफिसात शिरले. पटवर्धन या मंडळींची वाट पाहतच होते. आता इथे एक घटना घडली. पटवर्धनांच्या टेबलासमोर एक मोठा बाक होता. या बाकाच्या डाव्या कोपऱ्यात नाईक डोळे मिटून आपल्या विचारात दंग झाला होता. ऑफिसात इतर काही मंडळी आली आहेत याची त्याला जाणीव झाली नव्हती.
पटवर्धनांनी श्रीधरला खुणेनंच समोरच्या बाकावर बसण्यास सांगितले. श्रीधर बाकावर बसताच बागवे त्याच्या शेजारी बसले. पटवर्धन बागवेंनी आणलेले कागद सावकाश पाहत होते. त्यांना जे नाटक करायचे होते ते त्यांनी सुरू केले होते. श्रीधरला त्यांनी एका अक्षराने काही विचारले नाही. तिथे कोणी कोणाबरोबर बोलत नव्हतं. जवळजवळ पाच दहा मिनिटं अशीच गेली. श्रीधर अस्वस्थ झाला होता. पटवर्धन कागदपत्र पाहण्याचा बहाणा करत होते, परंतु त्यांचं लक्ष श्रीधरकडे होतं. श्रीधरचा श्वासोश्वास वेगाने सुरू झाला होता. आता त्यानं सहज म्हणून आपल्या डाव्या हाताला बसलेल्या नाईकांकडे पाहिलं. त्याने नाईककडे पाहिलं मात्र तो चपापला. त्याच्या चेहऱ्यावरचे भाव क्षणार्धात बदलले आणि तो थोडा भयभीत झाला. पटवर्धन त्याचवेळी समजून चुकले की श्रीधरनं नाईकला ओळखलं आहे, पण तरीही ते काही बोलले नाहीत. आपण कामात असल्याचा बहाणा त्यांनी चालू ठेवला. यानंतर काही श्रीधरनं नाईककडे पुन्हा पाहिलं नाही. आता इथे नाईकची तंद्री भंग पावली आणि त्यांनी सहज आपली मान उजवीकडे वळवली. या क्षणी नाईकच्या चेहऱ्यावरचे भाव अचानक बदलले आणि हर्षभराने नाईकचा चेहरा उजळला. आपण काय पाहतो आहे यावर त्याचा विश्वासच बसेना. अचानक एखाद्या संकटात सापडून त्याच संकटातून अचानक सुटका झाल्यावर एखाद्याला जसे हायसे वाटेल तसेच नाईकला झाले. पटवर्धनांनी नेमका हाच क्षण पकडला. ते या क्षणाची वाट पाहत होते. पटवर्धन समजून चुकले की नाईकने श्रीधरला ओळखले आहे. त्यांनी नाईकला विचारले, का हो नाईक, बँक ऑफ इंडियामध्ये हमको खाता खोलने का है, तुम हमको इंट्रोडक्शन दे दो, असं तुम्हाला हिंदीत विचारणारा हाच का? हो, हाच तो. क्षणाचाही विलंब न लावता नाईक म्हणाले आणि उठून उभे राहत ते विस्फारित नजरेने श्रीधरकडे पाहू लागले. पटवर्धनांनी नाईकला श्रीधरच्या समोर उभे केले. म्हणाले, उगाचच काहीतरी सांगायचं म्हणून सांगू नका. तुम्ही चेटवानीलाही चुकीचं ओळखलं होतं. नाही साहेब, हाच तो, यालाच मी सही दिली होती, नाईक ठामपणे म्हणाले. नक्की? नक्की म्हणजे काय साहेब, प्रश्नच नाही. ठीक आहे, तुम्ही जा, पटवर्धन म्हणाले. तुम्ही सकाळपासून इथे बसलेला आहात, आम्ही तुम्हाला कसलाच त्रास दिलेला नाही. हा इथे येणार आहे ते मला माहीत होतं आणि त्याला ओळखण्यासाठी मला तुम्हाला थांबवून ठेवणं भाग होतं. आता तुम्ही जा, मला जेव्हा तुमची गरज भासेल तेव्हा मी तुम्हाला बोलवेन. नाईक ताबडतोब ऑफिसातून बाहेर पडला. बहुधा त्याने याच वेळी यापुढे कोणालाही अपरिचित माणसाला ओळखसही द्यायची नाही अशी मनाशी खूणगाठ बांधली असावी. पटवर्धनांनी आपला मोहरा आता श्रीधरकडे वळवला. त्यांनी पहिला प्रथम श्रीधरला सांगितले, तू जेलमध्ये जावास अशी भवनची इच्छा नाही, तशीच माझी इच्छा नाही. तू सारं प्रामाणिकपणे सांगून टाक, सारे पैसे इथे हजर कर आणि जसा आला आहेस तसाच निघून जा. आम्ही तुझ्यावर कोणती ॲक्शन घेणार नाही.
पण आश्चर्याची गोष्ट अशी होती की श्रीधर आपला गुन्हा कबूल करण्यास तयार नव्हता. मी काहीच केलं नाही असं त्याचं पालुपद चालू होतं. तूच हे सारं केलं आहेस याची मला खात्री झाली आहे. मी तुला शेवटची संधी देतो. तुला लॉकअपमध्ये बंद करावं असं मला मनापासून वाटत नाही. तू खरं काय ते सांग. पटवर्धन, बागवे आणि स्वतः शहा पहाटे तीन वाजेपर्यंत श्रीधरची समजूत घालत होते, परंतु श्रीधर कबूल होत नव्हता. अखेर पटवर्धन श्रीधरला म्हणाले, ठीक आहे, आता काही तुझी समजूत घालणार नाही. तुला बंद करण्याखेरीज माझ्याकडे दुसरा रस्ता नाही. आता तुझ्याविरुद्ध कसा पुरावा जमा करायचा ते आम्ही पाहू. मात्र मला एकूण तीन गोष्टी तुझ्याकडून जाणून घ्यायच्या आहेत. ती म्हणजे तुला पैशाची जरूर होती म्हणून तू तुझ्या प्रॉव्हिडंट फंडातील रक्कम उचलली होतीस. तुला चोवीस फेब्रुवारीला चेक देण्यात आला होता, पण पैशाची गरज असूनही तू तो चेक दहा मार्चपर्यंत स्वतःकडे का ठेवलास? दुसरी गोष्ट म्हणजे तू ठाण्याला राहत होतास तर ऑफिसात उशिरा का येत होतास? आणि तिसरी गोष्ट म्हणजे अकरा एप्रिल ते सत्तावीस मे या काळात तू तीन वेळेला अर्धा दिवस रजा घेतलीस, ती कशासाठी? पटवर्धन जसे बोलत होते तसा श्रीधरचा चेहरा उतरत होता. त्यानं मान खाली घातली आणि श्रीधरला त्याच दिवशी पहाटे पोलीस लॉकअपमध्ये बंद करण्यात आले. दुसऱ्या दिवशी सकाळी दिनांक एकोणीस जून रोजी श्रीधरला कोर्टात उभं केलं. त्याचा चौदा दिवसाचा रिमांड घेण्यात आला. आता पुन्हा त्याच्याकडे चौकशी करण्यात आली, पण श्रीधर गुन्हा कबूल करायला तयार नव्हता. इथे अजून एक घटना घडली. सी I D लॉकअपमध्ये पटवर्धनांचा अजून एक आरोपी वेगळ्या कारणामुळे बंद होता. या आरोपीने श्रीधरचे ब्रेन वॉशिंग करण्यास सुरुवात केली. पटवर्धनच या आरोपीला म्हणाले होते की त्याचं काही परिवर्तन वगैरे होतंय का पहा, आणि म्हणूनच पटवर्धन साहेब कसे चांगले ऑफिसर आहेत, ते तुला सुधारायची संधी देतील. जेलमध्ये गेल्यावर तुझ्या घरच्या माणसांवर वाईट परिणाम होईल, तुझं जीवन बर्बाद होईल वगैरे वगैरे हा आरोपी श्रीधरला सांगून त्याचं ब्रेन वॉशिंग करण्याचं काम कसोशीने करत होता. ब्रेन वॉशिंग करणारा हा जो आरोपी होता त्याचं नाव होतं प्रवीण नटवरलाल शहा. हा प्रवीण नटवरलाल शहा हा फार मोठा आरोपी होता. आता अकरा जूनची तारीख उजाडली. श्रीधरची चौकशी चालू होती. त्या दिवशी सकाळी शहांनी पटवर्धनांना फोन करून नवीन माहिती दिली. ती अशी होती की दिनांक तेरा मे रोजी शिवजयंतीची सुट्टी असूनही श्रीधर कामावर आलेला होता. त्याच दिवशी नारायण नावाचा आणखीन एक क्लार्क कामावर आला होता. परंतु नारायण जेव्हा कामावर आला होता तेव्हा अकाउंट सेक्शनचे दार आतून बंद होते. हे दार बऱ्याच वेळाने उघडण्यात आले होते आणि ते स्वतः श्रीधरनेच उघडले होते. त्या दिवशी श्रीधरला लवकर आलेला पाहून नारायणला आश्चर्य वाटले होते, परंतु या गोष्टीचा त्याने त्यावेळी विचार केला नव्हता. ही नवी माहिती समजताच पटवर्धन म्हणाले, ठीक आहे, नारायणला आमच्या ऑफिसात पाठवून द्या. दुपारी नारायण सी I D ऑफिसात येऊन पोहोचला तेव्हा श्रीधरला नारायण समोर हजर करून पटवर्धन त्याला म्हणाले, तेरा मेला शिवजयंतीची सुट्टी असूनही तू कामावर आला होतास आणि अकाउंट सेक्शनमध्ये एकटाच होतास. या नारायणनी जेव्हा दार ठोकले तेव्हा तू दार उघडले होतेस. ते तर आम्ही सिद्ध करू की नाही? बोल, आम्ही तुला अजूनही संधी देण्यास तयार आहोत. तू अजूनही गुन्हा कबूल कर, पैसे हजर कर. आम्ही तुला क्षमा करून बॉन्डवर सोडावे अशी विनंती कोर्टाला करू, नाहीतर तुला जेलमध्ये राहावं लागेल. पटवर्धनांचे बोलणे ऐकून श्रीधरच्या मनावर त्याचा काहीतरी परिणाम झाला आणि त्याने आपला गुन्हा कबूल केला. त्याने पटवर्धनांना असं सांगितलं की तो रोज ग्रँट रोड स्टेशनला उतरतो आणि स्टेशनसमोरच असलेल्या मेरवान या हॉटेलात चहा पितो. त्याच हॉटेलात मी एक दिवस चहा पित असताना माझ्या भोवती कोणीतरी तिघेजण बसले होते. त्यांना माझ्या खिशातील चेक दिसला होता. तो त्यांनी चेक काढून पाहिला आणि या चेकवर आपण जास्त पैसे मिळवू असे सांगून त्यांनी या चेकवर काहीतरी खाडाखोड केली आणि कुठल्या तरी बँकेत तो चेक भरला. मात्र मला त्यांनी दहा हजार रुपये दिले आहेत. पटवर्धनांनी हा थापा मारतोय हे ओळखले. त्याच्या बोलण्यावर पटवर्धनांनी विश्वास ठेवला नाही, परंतु ते मनात म्हणाले, आता हा दहा हजार रुपयापर्यंत आलाय, नंतर चाळीस हजारावरती येईलच. त्याचवेळी प्रवीण शहा ऑफिसमध्ये होताच. श्रीधरचे बोलणे ऐकून त्याने कपाळाला हात लावला. श्रीधर अजूनही गुन्हा का कबूल करत नाही याचं त्याला आश्चर्य वाटत होतं. श्रीधरने दहा हजार रुपये कबूल करताच पटवर्धनांनी विचारलं, ठीक आहे, मग ते दहा हजार रुपये कुठे आहेत? तेवढ्यात एक शिपाई आत आला आणि पटवर्धनांना डेप्युटी कमिशनर अंकोला साहेबांचा फोन आल्याचं सांगितलं. पटवर्धनांनी फोन घेतला तेव्हा अंकोला यांनी पटवर्धनांना ताबडतोब भेटण्यास सांगितलं. अंकोला साहेबांच्या केबिनमध्ये श्रीधरचा मोठा भाऊ जो ठाण्याला राहत होता तोच बसला होता. आपल्या धाकट्या भावाला सी I D पोलिसांनी पकडलंय त्याबद्दल तो चौकशी करण्यासाठी अंकोलांना येऊन भेटला होता. पटवर्धन अंकोलांना म्हणाले, याने भारतीय विद्याभवनचे एक्केचाळीस हजार रुपये घेतले आहेत. आम्ही त्याचा नो बेल रिमांड घेतला आहे आणि या प्रकरणात तो निश्चित आहे याची आम्हाला खात्री आहे. ठीक आहे, तुम्ही त्याची आणि यांची भेट करून द्या. सर, आम्ही भेट करून देतो, पण श्रीधरला आम्ही कसल्या सवलती देऊ शकणार नाही. जोपर्यंत रक्कम परत मिळत नाही तोपर्यंत त्याला काही सवलती देण्यात अर्थ नाही. श्रीधरच्या मोठ्या भावाला बरोबर घेऊन पटवर्धन आपल्या ऑफिसात आले आणि श्रीधर बरोबर त्याची भेट करून देत ते म्हणाले, हा अजूनही कबूल होत नाही, आता तुम्ही त्यांची समजूत घाला. श्रीधर आणि त्याचा भाऊ आतल्या खोलीत बराच वेळ काहीतरी बोलत होते. त्या दोघात कोणते बोलणे चालू आहे याची पटवर्धनांना कल्पना नव्हती. काही वेळाने श्रीधरचा भाऊ जाण्यास निघाला तेव्हा तो पटवर्धनांना म्हणाला, तो माझं काय ऐकत नाही, आता तुम्हीच पहा कसं काय करायचं ते. त्या रात्री प्रवीणने लॉकअपमध्ये पुन्हा श्रीधरचे जोरदार ब्रेन वॉशिंग केले. चेक फोर्जरीमध्ये तुला सात वर्षाची शिक्षा होईल आणि चेक चोरल्याबद्दल दोन वर्षाची शिक्षा होईल. नऊ वर्ष तू जेलमध्ये जाशील. तिथं तुला आणखीन कोणी वाईट माणसं भेटतील. तुझ्या सबंध आयुष्याची वाताहत होईल वगैरे वगैरे. एक भयान चित्र प्रवीण मध्यरात्रीपर्यंत श्रीधरच्या डोळ्यासमोर उभा करत होता.
आता बारा जून ही तारीख उजाडली. श्रीधरचं डोकं गरगरून गेलं होतं. प्रवीणच्या बोलण्याचा त्याच्यावर परिणाम झाला होता. सकाळी पटवर्धन ऑफिसात येताच श्रीधर पहिल्या फटक्यात त्यांना म्हणाला, साहेब, माझी चूक झाली, मला क्षमा करा. मला माझा गुन्हा कबूल आहे. चाळीस हजार रुपये जसेच्या तसे आहेतच. कुठे आहेत? ठाण्याला, माझ्या भावाच्या घरी. मी त्याला कालच म्हणालो होतो की मी दहा हजार रुपये कबूल केलेत. तू माझ्या बॅगेतले तीस हजार रुपये बाजूला काढून ठेव. मी पोलिसांना दहा हजार रुपये देतो. पण तो तयार झाला नाही. पटवर्धन ऐकत राहिले. डी सी पी अंकोलांसमोर मोठ्या फुशारका मारणाऱ्या श्रीधरच्या भावाला श्रीधरकडून सारा प्रकार आदल्या दिवशी समजला होता. परंतु त्याने पटवर्धनांना एका अक्षरानेही यातलं काही सांगितलं नाही. आता अधिक विचार करण्याची वेळ नव्हती. पटवर्धनांनी ताबडतोब भवनामध्ये टेलिफोन करून शहांना बोलवून घेतलं. नंतर बागवे, शहा, सूर्यवंशी दोन पंचांसह श्रीधरला बरोबर घेऊन ठाण्याला जायला निघाले. ठाण्याच्या श्रीधरच्या घरात श्रीधरची बॅग होती. या बॅगेत शंभराच्या नोटांची एकूण चार बंडले होती. श्रीधरनं बँक ऑफ इंडियामधून जशी बंडलं घेतली होती तशीच बॅगेत ठेवली होती. चाळीस हजार रुपये हाती आले होते. सातशे रुपये बँक ऑफ इंडियात श्रीधरच्या खात्यात होतेच. आता प्रश्न होता तो तीनशे रुपयाचा. हे तीनशे रुपये आपण कोर्टात हजर करू असं श्रीधरनं कबूल केलं. चाळीस हजार रुपये हाती पडल्यानंतर तेरा जून रोजी श्रीधरला जामिनावर सोडण्यात आलं आणि चोवीस जूनला त्याचं आरोपपत्र कोर्टात दाखल करण्यात आलं. बँक ऑफ इंडियातील त्याच्या खात्यात असलेले सातशे रुपयेही ताब्यात घेण्यात आले आणि ही सारी रक्कम तात्पुरती म्हणून बँक ऑफ इंडियात जमा करण्यात आली. आता या खटल्याचा निकाल लागण्याचा तेवढा बाकी होता. आता हा गुन्हा घडला कसा ते पाहूया. श्रीधरला पैशाची जरुरी होती आणि त्याने आपल्या प्रॉव्हिडंट फंडातले पैसे भवनकडे मागितले. दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी श्रीधरला चौदाशे पन्नास रुपयाचा चेक देण्यात आला. या चेकवर दवे आणि राधाकृष्णन यांच्या सह्या होत्या. हा चेक हातात पडल्यानंतर एकदम कशी काय कोणास ठाऊक, पण श्रीधरची बुद्धी फिरली आणि त्याच्या डोक्यात एक वेगळंच वादळ थैमान घालू लागलं. दवे आणि राधाकृष्णन यांची सही पाहून या दोन्ही सह्यांचा आपल्याला काही उपयोग करता येईल का याचा तो विचार करू लागला आणि दुसऱ्या दिवसापासून दवे आणि रामकृष्णन या दोघांच्या सह्याची नक्कल करू लागला. दिनांक नऊ मार्चपर्यंत तो या दोन्ही सह्यांची सही सही नक्कल करण्यात पटाईत झाला आणि त्याने दहा मार्चला तो चेक आपल्या खात्यात भरला. दवे आणि रामकृष्णन या दोघांची सही आपल्याला येते आहे हे पाहिल्यानंतर श्रीधरनं पुढचं पाऊल उचललं. दिनांक अकरा मार्च नंतर दहा एप्रिलपर्यंत त्याने संधी साधून भवनच्या अकाउंट डिपार्टमेंटमधून United Commercial Bank, Bank of Baroda आणि देना बँक या तीन बँकांचे एक एक चेक अत्यंत कल्पकतेने चेक बुकातून काढून घेतले, तेही काउंटर फॉईलसह.
तीन चेक हातात आल्यानंतर श्रीधरनं बँक ऑफ इंडिया म्युझियम शाखेत शिवाजीराव विनायकराव पाटील या खोट्याच नावानं खातं उघडलं आणि पाटील सदन, शिवाजी पार्क, सावरकर रोड, दादर, मुंबई अठ्ठावीस असा खोटा पत्ता दिला. हे खातं उघडण्यासाठी त्यानं नायकाकडून कशी ओळख सही मिळवली तो भाग वर आला आहे. श्रीधरकडे आता भवनचे तीन चेक होते. या चेकवर त्याला शिवाजीराव विनायकराव पाटील नावाने रकमा घालायच्या होत्या. म्हणजे त्याला चेक भरण्यासाठी भवनकडे जो विशिष्ट टाईपरायटर होता तो वापरायचा होता. पण त्यासाठी एखादा रजेचा दिवस गाठायला हवा होता. ही रजा त्याला तेरा मे रोजी मिळणार होती, कारण त्या दिवशी शिवजयंती होती आणि भवन कार्यालयाला सुट्टी होती. तेरा मेला सकाळी जरा लवकरच श्रीधर ऑफिसात आला. आता ऑफिसच्या गुरख्याला त्याचा संशय येण्याचं काही कारण नव्हतं. श्रीधर अकाउंट डिपार्टमेंटमध्ये शिरला आणि त्यानं डिपार्टमेंटचं दार बंद करून कडी लावली. तो सुट्टीचा दिवस असल्याने तेव्हा तरी ऑफिसमध्ये कोणी आलेलं नव्हतं. आत शिरताच त्याने प्रथम टाईपरायटरचं टेबल गाठलं आणि या टाईपरायटरवर त्याने बडोदा बँक आणि देना बँकेचे दोन चेक टाईप केले. यानंतर त्याने युनायटेड कमर्शियल बँकेचा चेक मशीनवर चढवून शिवाजीराव विनायकराव पाटील हे नाव टाईप केले, पण तेवढ्यात दाराची कडी वाजली. त्याच ऑफिसात काम करणारा नारायण ऑफिसात आलेला होता. कडी वाजता श्रीधर घाबरला. त्याने मशीनवरचा चेक तसाच ब्रीफकेसमध्ये ठेवला आणि थोड्या वेळानं दार उघडलं. नारायण जर नेमका तेव्हा आला नसता तर युनायटेड बँकेचा चेकही टाईप करून भवनच्या खात्यातून आणखीन काही हजार रुपये गेले असते. श्रीधरला फक्त दोनच चेक टाईप करता आले. या चेकवर त्याने बावीस हजार आणि एकोणीस हजार रुपयाच्या रकमा टाईप केल्या होत्या. या चेक्सवर भवनचा रबर स्टॅम्प अगोदरच मारण्यात आला होता. यानंतर श्रीधरनं दवे आणि रामकृष्णन यांच्या तंतोतंत सह्या चेकवर केल्या आणि दोन्ही चेक त्याने पंधरा मेला बँक ऑफ इंडियात भरले. आता हे दोन चेक पास होण्याचा काही प्रश्न नव्हता. भवनच्या खात्यात एवढी रक्कम होतीच. जर देना किंवा बँक ऑफ बडोदाला काही संशय आला असता तरच ऑफिसात चर्चा होणार होती आणि ही गोष्ट श्रीधरला आपोआप समजणार होती. परंतु चार दिवस ऑफिसात काही चर्चा झाली नाही तेव्हा श्रीधर समजला की इथपर्यंत सर्व काही ठीक झालं आहे. दिनांक वीस मे रोजी सकाळी तो बँकेत गेला आणि चेकवर सेल्फ असं लिहून मोठ्या रुबाबात बँक ऑफ इंडियातून चाळीस हजार रुपये काढून घेतले. इथपर्यंत तो यशस्वी झाला होता. यानंतर आणखीन पाच सहा दिवस श्रीधरने जाऊ दिले. ऑफिसात अजूनही हा स्फोट झाला नव्हता. श्रीधरला आता आपल्या खात्यात किती पैसे आहेत हे माहीत होतं. सत्तावीस मे रोजी सकाळी त्याने आपल्या खात्यातून दीड हजार रुपये काढून घेतले. आता त्याच्या खात्यात शिल्लक राहिले होते ते फक्त सातशे रुपये. वीस मे ते सत्तावीस मे या काळात श्रीधरने कल्पकतेने एक्केचाळीस हजार रुपये मिळवले होते. परंतु केवळ शिवाजी राव या नावाचा अभ्यास करून सी I D अधिकारी आपल्यापर्यंत पोहोचणार आहे त्याची त्याला काही कल्पना नव्हती. आणि पुढे नेमकं असंच घडलं. सब इन्स्पेक्टर बागवे यांना शिवाजी राव या नावात थोडंफार साम्य आढळलं होतं आणि अखेर श्रीधरपर्यंत ते पोचले, ते आलेलंच आहे वर.
श्रीधरचा खटला पुढे चीफ प्रेसिडेन्सी मॅजिस्ट्रेट श्री जाल वकील यांच्यासमोर सुरू झाला. परंतु सरकार पक्षानेच केलेली विनंती मान्य करून श्रीधरला पाच हजार रुपयाचा जामिनाचा आणि एक वर्ष चांगल्या वर्तणुकीच्या हमीवर सोडून देण्यात आले. वास्तविक त्याच्याकडून गंभीर गुन्हा घडलेला असूनही त्याला सुधारण्याची संधी देण्यात आली.